प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपण इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषेमध्ये उतारा बघणार आहोत. पहिल्यांदा उतार्याचं वाचन पाहूया. Moral values are guidelines that help individuals differentiate between right and wrong, guiding their choices and actions. They form the foundation of ethical behavior, promoting honesty, integrity, and compassion. Developing moral values helps individuals make sound judgments and contributes to a more just and harmonious society. मराठीमध्ये नैतिक मूल्ये म्हणजे मार्गदर्शक तत्त्वे जी व्यक्तीला योग्य आणि अयोग्य यात फरक करण्यास मदत करतात, तिच्या नि निवड आणि कृतींना मार्गदर्शन करतात. ही नैतिक आचरणाची आधारशिला आहे, जी प्रामाणिकपणा, निष्ठा आणि करुणा यांसारख्या गुणांना प्रोत्साहन देते. नैतिक मूल्यांचा विकास व्यक्तीला योग्य निर्णय घेण्यास मदत करतो, तसेच अधिक न्यायपूर्ण आणि सुसंवादपूर्ण समाज घडवण्यास मदत करतो. मॉरल व्हॅल्यूज या ठिकाणी आपण मॉरल व्हॅल्यूज मॉरल व्हॅल्यूज म्हणजे नैतिक मूल्य. इथिकल, इथिकल हा शब्द आलेला आहे, त्याचा अर्थ देखील नैतिक होतो. तर मॉरल, एथिकल हे दोन्ही शब्द मराठीमध्ये नैतिक या शब्दासाठी आप इंग्रजीमध्ये आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर गाईडलाईन्स. गाईडलाईन्स म्हणजे काय? मार्गदर्शक तत्त्वे. गाईडलाईन्स हेल्प करतात म्हणजे मदत करतात. या ठिकाणी हेल्प आहे आणि या ठिकाणी मदत करणे, मदत करतात अशा पद्धतीने हे आहे. तर हेल्पचा अर्थ होईल तो. इंडिव्हिज्युअल्स म्हणजे व्यक्तीला, व्यक्तीला, व्यक्ती म्हणजे इंडिव्हिज्युअल्स. डिफरन्शिएट म्हणजे फरक करणे. डिफरन्शिएट वहीवर तुम्ही लिहून घ्यावे शब्दार्थ. डिफरन्शिएट म्हणजे फरक करणे. बिटवीन म्हणजे दोन गोष्टींमध्ये, अनेक गोष्टींमध्ये म्हणजे अमॉंग येईल, पण दोन गोष्टींमध्ये म्हणजे बिटवीन. हे प्रिपोजिशन आहे, शब्दयोगी अव्यय आहे. राईट, राईट म्हणजे योग्य, बरोबर. अँड रॉंग आणि अयोग्य. तर रॉंगचा अर्थ होईल अयोग्य. डब्ल्यू सायलेंट राहील. W R O N G या स्पेलिंगमध्ये डब्ल्यू सायलेंट असेल. Okay, wrong. Guiding their choices. Choices म्हणजे निवड, आवड निवड, चॉईस, त्याला आपण म्हणतो इंग्रजीमध्ये चॉईस आणि निवड अनेक वचन आहे, चॉईसेस. ॲक्शन्स, ॲक्शन्स म्हणजे कृती, ॲक्शन्स कृतींना मार्गदर्शन करतात. हेल्प इंडिव्हिज्युअल्स, इंडिव्हिज्युअल्स, इंडिव्हिज्युअलमध्ये जे डी आलेलं आहे त्याला आपण जे जचा आवाज काढणार आहे, डीच्या ऐवजी ज म्हणणार आहे. इंडिव्हिज्युअल हा शब्द असा वाचणार आहोत आपण, individuals. Moral values are guidelines. एक गाईडलाईन्स असत या गाईडलाईन्स असतात नैतिक मूल्ये that help individuals, ते व्यक्तींना मार्गदर्शन करतात, मदत करतात. Differentiate between right and wrong, योग्य काय अयोग्य काय हे समजण्यासाठी. Guiding their choices and actions, त्यांच्या कृती आणि निवड यांना ते मार्गदर्शन करतात. म्हणजे नैतिक मूल्यांची यासाठी आवश्यकता असते. फुल स्टॉप दिलेला आहे. या ठिकाणी एक सेंटेन्स कंप्लीट झालेला आहे. Next sentence, they form the foundation of ethical behaviour. तर ही नैतिक आचरणाची आधारशिला आहे. फाउंडेशन म्हणजे काय तर आधारशिला, आधारशिला, फाउंडेशन. इथिकल म्हणजे नैतिक, आचरणाची म्हणजे बिहेवियर, बिहेवियर आचरण म्हणजे आपली वागणूक. प्रमोटिंग ऑनेस्टी, प्रमोट करतात म्हणजे काय करतात, प्रोत्साहन देतात. प्रमोट प्रोत्साहन देणे, प्रमोटिंग प्रोत्साहन देते. ऑनेस्टीमध्ये एच सायलेंट आहे, प्रामाणिकपणा ऑनेस्टी. इंटिग्रिटी निष्ठा, इंटिग्रिटी. आणि कॉम्पॅशन म्हणजे कॉम्पॅशन करुणा, दया. या ठिकाणी सांगितलेलं आहे they form the foundation of ethical behaviour promoting honesty, integrity and compassion. या ठिकाणी दुसरं वाक्य संपलेलं आहे. ही नैतिक आचरणाची आधारशिला आहे जी प्रामाणिकपणा, निष्ठा आणि करुणा यांसारख्या गुणांना प्रोत्साहन देते. फाउंडेशनला फॉर्म करते, तयार करते कोण म्हणजे नैतिक मूल्य. दे, दे हे सर्वनाम मॉरल व्हॅल्यूजसाठी आलेलं आहे. अशा पद्धतीने हा हे दुसरं वाक्य आहे. डेव्हलपिंग मॉरल व्हॅल्यूज म्हणजे यांचा विकास करणे, विकास, डेव्हलप, डेव्हलप करणे, विकास करणे.
नैतिक मूल्यांचा विकास मदत करतो कशाला? इंडिव्हिज्युअल्स म्हणजे व्यक्तींना. मेक साऊंड जजमेंट म्हणजे जजमेंट म्हणजे निर्णय, जजमेंट्स अनेक वचन आहे. आणि साऊंडचा अर्थ होतो तसा अर्थ साऊंड म्हणजे ध्वनी, परंतु योग्य अर्थ होतो. साऊंड या शब्दाचा अर्थ योग्य होतो या ठिकाणी. साऊंड जजमेंट्स योग्य निर्णय. And contributes to a more just and harmonious society. आता या ठिकाणी ऑनेस्टीमध्ये सायलेंट हे तुम्ही पाहिलंच. हार्मोनियस म्हणजे सुसंवादपूर्ण, हार्मोनियस हार्मोनियस सुसंवादपूर्ण. जस्ट म्हणजे न्यायपूर्ण, जस्ट म्हणजे न्यायपूर्ण. सोसायटी मीन्स समाज, सोसायटी. न्यायपूर्ण आणि सुसंवादपूर्ण समाज घ घडवण्यास मदत करतो. तर हेल्प्स, हेल्प्स म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आहे, फर्स्ट फॉर्म आहे वर्बचा. अशा पद्धतीने हा उतारा आहे, त्याचा तुम्ही अभ्यास करावा. हे जे नवीन शब्द तुम्हाला माहीत नव्हते जे कोणते, त्याचा तुम्ही अभ्यास करावा, त्यांना लक्षात ठेवावं. इंग्रजी आणि मराठी वाचनाची सवय लावावी. वाचन करण्याची संस्कृती आपल्याला जोपासायची आहे. वाचन करता आलं तर आपल्याला पुढचं अभ्यास, आपलं शिक्षण चांगलं करता येणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.